ही घटना आहे दोन जिवलग मित्राचे. त्यांचे नाव आहे सुरेश जगताप आणि अजय सुरोसे. सांगली जिल्ह्यातील लहानसं गाव पंढरगाव. गावात साधारण 10 ते 12 हजार लोकसंख्या. गावाच्या मध्यभागी जुनं शाळेचं इमारत, अंगणात वडाचं झाड. त्या शाळेत शिकले दोन मित्र, सुरेश जगताप आणि अजय सुरोसे. लहानपणापासून दोघे वेगळे. सुरेश हुशार, अभ्यासू, पण थोडा शांत. अजय मात्र खोडकर, खेळात पुढे, लोकांशी पटकन मैत्री करणारा. पण या दोन वेगळ्या स्वभावाच्या मुलांमध्ये एक गाढ मैत्री निर्माण झाली. शाळेच्या वेळेनंतर ते दोघे नेहमी एकत्र. कधी क्रिकेट खेळायला, कधी गोडाऊन रोडवर भटकायला, कधी नदीकिनारी बसून भविष्यात काय करायचं याची स्वप्न रंगवायला. अनेकदा गावातील लोक हसत म्हणायचे, हे दोघं जिथं सुरेश तिथं अजय आणि जिथं अजय तिथं सुरेश. शाळा संपली, आता कॉलेजला जायचं. गावात 12वीपर्यंतच सोय होती, म्हणून दोघांनी मिळून सांगलीतल्या महाविद्यालयात प्रवेश घेतला. एकाच कॉलेजमध्ये, एकाच क्लासमध्ये आणि रूम भाड्याने घेऊन एकत्र राहू लागले. कॉलेजमध्ये दोघांची जोडी प्रसिद्ध झाली. स्पर्धांमध्ये भाग घ्यायचे, कॉलेज फेस्टमध्ये स्टॉल टाकून लहानसा व्यापार करायचे. विद्यार्थ्यांना पुस्तकं, स्टेशनरी आणून देऊन थोडा नफा मिळवायचे. इथेच त्यांना उमगलं, व्यवसायात आपलं भविष्य आहे. अजय म्हणायचा, आपण मोठं होऊ सूर्या, गावातला कोणीच आपल्याशी बरोबरी करणार नाही. सुरेश हसत म्हणायचा, मोठं व्हायचं पण प्रामाणिकपणे. लोकांचा विश्वास जिंकला पाहिजे. दोघांची विचारसरणी थोडी वेगळी, पण उद्दिष्ट एकच, व्यवसाय करून नाव कमवायचं. कॉलेज संपल्यावर दोघे गावाकडे परतले. कुटुंबाकडे फारशी जमीन नव्हती, घर चालवायला थोडं शेत, थोडी नोकरी एवढंच होतं. पण दोघांनी ठरवलं, आपण कपड्यांचा घाऊक व्यवसाय सुरू करू. सांगली, कोल्हापूर, सोलापूर या ठिकाणाहून कपडे आणून गावोगाव दुकानदारांना पुरवठा करायचा. सुरुवातीला भांडवल नव्हतं, म्हणून गावातील सावकाराकडून कर्ज घेतलं. पहिले 2-3 महिने खूप संघर्ष झाले. माल वेळेवर पोहोचवणं, व्यापाऱ्यांचा विश्वास मिळवणं, पैसे परत येणं, पण दोघांनी जिद्दीने काम केलं. हळूहळू नाव कमावलं. लोक म्हणू लागले, सुरेश अजयची जोडी म्हणजे विश्वासाची हमी. त्यांच्याकडून घेतलेला माल म्हणजे दर्जेदार माल. 5 वर्षातच सिद्धिविनायक ट्रेडर्स नावाने त्यांचा व्यवसाय जिल्हाभर पसरला. 1000-1200 दुकानदार ग्राहक झाले. लाखो रुपयांची उलाढाल सुरू झाली. गावात दोघांचं वेगळं स्थान निर्माण झालं. सुरेशचं लग्न झालं, मग अजयचंही झालं. दोन्ही कुटुंब जवळची झाली. सणवार, समारंभ सगळं एकत्रच व्हायचं. गावात लोक त्यांना आदर्श मानू लागले, पहा, मैत्री असली तर कशी असावी. पण जसजसा व्यवसाय वाढत गेला, तसतसं पैशांचं महत्त्व वाढलं. पहिल्यांदा साध्या हिशोबावरून वाद झाला. अजयला वाटू लागलं की सुरेश नफ्याचा मोठा हिस्सा स्वतःकडे ठेवतो आहे. एका दिवशी ऑफिसमध्ये अजय, सूर्या, हा गेल्या महिन्याचा हिशोब बघ. मला वाटतं आकडे जुळत नाहीत. सुरेश, अरे, मी नफा व्यवसायात परत गुंतवतोय. तुला शंका का वाटते? अजय, मला वाटतं तू काहीतरी लपवतो आहेस. सुरेश रागावत, अरे अजय, आपण मित्र आहोत.
मी कधी तुझा विश्वासघात केला आहे का? वाद संपला, पण मनात संशयाचं बी रुजलं. अजयची पत्नी नेहमी म्हणायची, तू मेहनत करतोस, तो फायदा खातो, तुला मूर्ख बनवतोय. तर सुरेशच्या घरी लोक म्हणायचे, अजय बेजबाबदार आहे, सगळं ओझं तूच वाहतोस. घरच्यांनी दोघांना हळूहळू भडकवायला सुरुवात केली. मैत्रीतला विश्वास हळूहळू कमी होत गेला. एका मोठ्या डीलमध्ये 50 लाखांचा नफा झाला. सुरेश म्हणाला, हा नफा आपण माल खरेदीसाठी परत गुंतवूया. अजयला मात्र वाटलं, हा पैसा मला हवा आहे. दोघांत जोरदार वाद झाला. अजय थेट म्हणाला, तू मला लुटतो आहेस, व्यवसाय माझ्याशिवाय काहीच नाही. सुरेश संतापून, अरे अजय, तूच माझ्यावर संशय घेतलास तर आपली मैत्रीच संपली समज. त्या दिवसापासून दोघे जवळजवळ बोलणे बंदच झाले. एका व्यापार मीटिंगमध्ये सुरेशने सार्वजनिकरित्या अजयला टोमणा मारला, काही लोक फक्त नावापुरते भागीदार असतात, खरं काम इतरांना करावं लागतं. हा अपमान अजयच्या मनाला टोचला. त्याला वाटलं, आता हा माणूस मला व्यवसायातून बाहेर काढणार. अजय रात्री झोपेना. त्याच्या डोक्यात एकच विचार, सुरेश मला खाली पाडतो आहे. जर मी काही केलं नाही तर तो मला संपवेल. आधी मीच त्याला संपवतो. त्याने आपला जुना मित्र संतोष याला बोलावलं. दोघांनी मिळून कट आखला. सुरेशला गोदामात बोलवू, वाद काढू आणि तेव्हाच संपवून टाकू. लोखंडी रॉड, चाकू सगळं आधीच तयार केलं. एका रात्री अजयने सुरेशला फोन केला, सूर्या, हिशोब बोलायचाय, गोदामात ये आज रात्री. सुरेश थोडा साशंक होता, पण गेला. गोदामात दोघांमध्ये वाद सुरू झाला. शिवीगाळ, धक्काबुक्की. संतोषही तिथं दबा धरून होता. सुरेश, अजय, किती वेळा सांगू, मी हिशोब लपवत नाही. तुला जेवढा हिस्सा आहे तेवढा मिळेल. अजय रागात, मला खोटं सांगू नकोस. लोकांसमोर मला अपमानित करतोस, आता इथेही खेळ करतोस का? वाद वाढतो. संतोष सावलीतून बाहेर येतो. अजय डोळ्यांनी खून करतो. क्षणात लोखंडी रॉडने सुरेशच्या डोक्यावर प्रहार. सुरेश तडफडतो, ओरडतो, अजय, तू असं का? पण पुढच्याच क्षणी अजून एक प्रहार. सुरेश रक्ताच्या थारोळ्यात पडतो. अजयचा श्वास जोरात धावत होता. त्याने संतोषकडे पाहून म्हटलं, झालं, आता हा कायमचा संपला. दोघांनी सुरेशचं शरीर गाडीत टाकलं. रात्र अंधारी होती. गावाबाहेर एका ओसाड विहिरीजवळ मृतदेह फेकून दिला. अजय म्हणाला, सकाळी लोकांना वाटेल सुरेश पळून गेला. कर्ज, वाद, काहीतरी झालं असेल. आपल्यावर शंका येणार नाही. सकाळी सुरेश घरी परतला नाही. पत्नीने अजयला फोन केला, काल तुम्ही भेटला होता का? अजय सहजपणे म्हणाला, हो, बोललो थोडं, मग तो गेला.
त्याचं काय झालं माहीत नाही. पण दिवस गेले तरी सुरेश परतला नाही. संपूर्ण गावात खळबळ माजली. शेवटी सुरेशच्या भावाने पोलिसांत तक्रार दिली. पोलीस उपनिरीक्षक पाटील केस हातात घेतात. सर्वप्रथम मोबाईल रेकॉर्ड मागवले. शेवटचा कॉल अजयकडून. CCTV फुटेजमध्ये सुरेशची कार रात्री गोदामाजवळ दिसते. गावकऱ्यांनी सांगितलं, त्या रात्री गोदामाजवळ अजय आणि संतोष दिसले होते. पोलिसांनी अजयला चौकशीसाठी बोलावलं. तो म्हणाला, हो, बोललो होतो, पण तो नंतर गेला. मी काही केलं नाही. पण त्याच्या बोलण्यात तुटकपणा होता. त्याचे कपडे धुतलेले दिसले तरी थोडे रक्ताचे डाग चुकून राहिले होते. पोलिसांनी संतोषला वेगळं पकडलं. कडक चौकशीत तो कोसळला. त्याने सगळं सांगितलं. अजयने कट रचला, मी फक्त मदत केली. सुरेशला रॉडने मारलं, मग मृतदेह विहिरीत टाकला. पोलीस लगेच घटनास्थळाकडे गेले. विहिरीतून सुरेशचा मृतदेह बाहेर काढण्यात आला. सुरेशच्या पत्नीचं रडणं हृदय पिळवटून टाकणारं होतं. संतोषच्या कबुलीनंतर अजयला अटक झाली. प्रारंभी तो नाकारत होता, पण पुरावे, मोबाईल लोकेशन, CCTV, कपड्यांवरील रक्त, संतोषची कबुली, या सगळ्यामुळे शेवटी तो मान्य करतो. अजय रडत म्हणाला, त्याने मला अपमानित केलं, मला वाटलं मी संपणार, पण मीच त्याला संपवलं. केस न्यायालयात गेली. सरकारी वकील म्हणाला, ही फक्त पैशाची नाही, तर विश्वासघाताची कहाणी आहे. 20 वर्षांची मैत्री एका क्षणात संपली. न्यायालयीन सुनावणीनंतर अजयला जन्मठेप आणि संतोषला 10 वर्षांची शिक्षा ठोठावली. गावात अजूनही लोक बोलतात, सुरेश आणि अजय एकेकाळचे जिवलग मित्र, पण पैशाने, संशयाने, लोभावर विश्वास जिंकला आणि शेवटी नाती तुटून रक्तरंजित शेवट झाला. पैसा महत्वाचा असतो, पण पैशाने नाती विकत मिळत नाहीत. मैत्रीत विश्वास तुटला तर आयुष्य उद्ध्वस्त होतं. सुरेश अजयची कथा आपल्याला सांगते, पार्टनरशिप विश्वासावर चालते, लोभावर नाही. नाहीतर शेवट नेहमी तुरुंगात किंवा मृत्यूतच होतो. अशाच नवनवीन क्राईम स्टोरी व्हिडिओसाठी gunhegari kahani या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवरती प्रेस करून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवा. धन्यवाद.